मतदारांच्या सुखादुखात जाऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवून आपलेसे करा, मगच निवडणुका लढा. रोज उठले की सोशल मीडियावर भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी पंचायत समिती सदस्य, भावी नगराध्यक्ष, भावी नगरसेवक टाकून जमणार नाही. त्यासाठी प्रत्यक्ष मतदारांच्या अडचणी सोडवा, असे प्रतिपादन आमदार संजना जाधव यांनी Kannad येथे आयोजित दिपावली स्नेहमिलन कार्यक्रमात केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार संदीपान भुमरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार रमेश बोरनारे, लोकसभा प्रमुख भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे डॉक्टर मनोज राठोड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती जयेश बोरसे, खरेदी विक्री संघाचे सभापती ज्ञानेश्वर निकम, खरेदी विक्री संघाचे उपसभापती भगवान कांदे, शिवसेना जिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप, शिवसेना जिल्हा संघटक भरतसिंग राजपूत, शिवसेना तालुका प्रमुख नारायण बोडके, शहर प्रमुख राम पवार, शहर पोलीस निरीक्षक सानप, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, वाल्मिक लोखंडे, संचालक प्रकाश सेठ अग्रवाल यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना संजनाताई जाधव म्हणाल्या की जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघात कष्ट करताना पदाधिकारी दिसत नाहीत. गावातील काही लोक माझ्याकडे आणून तिकीट मागतात, अशा पदाधिकाऱ्यांना बी फॉर्म मिळणार नाही. पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्यास निवडून आणण्याचे काम आहे. प्रथम मतदारांच्या अडीअडचणी सोडवून मतदारांच्या मनात घर करा, मगच निवडणूक लढण्यास तयार व्हा. आपण आमदारकी कष्टाने कमवली आहे, त्यासाठी येणाऱ्या प्रत्येक निवडणूक कष्टाने काम करायचे आहे. येत्या सहा ते सात दिवसात तालुक्यातील नव्वद हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अतिवृष्टीच्या नुकसानीचे पं पैसे जमा होतील. विधानसभेच्या निवडणुकीत कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे तिकीट देईल असे आश्वासन दिलेले नाही. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत कार्यकर्ते, पदाधिकारी यांची परीक्षा आहे. येणाऱ्या निवडणुकीत सर्व इच्छुक एकत्र बसून एक नाव निश्चित करून निवडणुकीस सामोरे जायचे आहे, असे आमदार संजनाताई जाधव यांनी आपल्या भाषणात म्हणाल्या. यावेळी खासदार संदीपान भुमरे, आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, भरतसिंग राजपूत यांनीही आपले मनोगते व्यक्त केली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील सरकार नुकसान भरपाई देत नाही. दिवाळी गोड होण्याऐवजी कडू झाली. यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाकडे पाठ फिरवली असल्याचे चित्र कार्यक्रमस्थळी दिसत होते. स्नेहमिलन कार्यक्रमात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकीत इच्छुक असलेल्या भावींची मात्र उपस्थिती मोठ्या संख्येने दिसून येत होती. हे मात्र विशेष. या कार्यक्रमास आदित्य गर्जे, डॉक्टर सदाशिव पाटील, सुधाकर पवार, संचालक साईनाथ आल्हाट, शिवाजी थेटे, गीताराम पवार, श्रीराम घुगे, माजी नगरसेवक रत्नाकर पंडित, बंटी सुरे, मूलचंद पवार, नामदेव तारू, शिवराज शेळके, गणेश साळुंके यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक, व्यापारी यांच्यासह भावी सदस्य मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित होते.
लोक म्हणायचे की कोणी माजी आमदार फिरतायत, कोणी जिल्हा परिषद सदस्य फिरत होता, प्रत्येकाकडे कुठले ना कुठले पद होते, परंतु मी एकटी अशी होती की माझ्याकडे कुठल्या प्रकारचं पद नव्हतं. आणि मी तालुक्यात फिरत असताना आम्ही एखाद्याच्या सुखात जायचो, दुखात जायचो, लग्नात जायचो, कार्यात जायचो, तेव्हा पाठीमागनं लोक माझ्या कार्यकर्त्यांना हसायचे की चार मुंडके घेतात आणि त्या एका बाईला घेतात आणि फिरतात, तुमचं काय होणार आहे.
परंतु तात्या, जसं तुम्ही आत्ता म्हटले की आता Kannadमध्ये जसं भाऊ बहिणीला बोलवत असतो, पण आता ही नवीन पद्धत झाली की बहीण भावाला बोलवते. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते की माझ्या या सगळ्या भावांनी मला मागच्या वर्षी ओवाळणी देऊन टाकलेली आहे आणि आता खऱ्या अर्थाने मला त्यांना बोलवण्याची हे होती, म्हणून आज यांना सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. त्याच्यामुळे ही कार्यकर्ती लोक तात्या तेव्हा खंबीरपणे माझ्या पाठीशी उभं राहिले. निवडणूक लागायच्या अगोदर परिस्थिती अशी होती आमची सगळ्यांची की ताई एखाद्या गावात जाणार म्हटले की माझे कार्यकर्ते पुढे कोणी फटाके घेऊन पोचायचं, कुणी शाल घेऊन पोचायचं, म्हणजे शाली आमच्याच होत्या, फटाके आमचेच होते. गावातल्या कार्यकर्त्यांना आम्ही आमचे सत्कार करायला लावायचो, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आमची सगळ्यांची होती. तर ती परिस्थिती खऱ्या अर्थाने जर कोणी बदलली असेल तर माझ्या या सगळ्या कार्यकर्ते या ठिकाणी सगळे मिळून एकत्र येऊन ही सगळे या ठिकाणी काम करणार आहोत. आता अतिवृष्टीच्या शेतकऱ्यांची किती शेतकरी लाभार्थी आपल्या या ठिकाणी झाले, तसे मला वाटतं जवळपास सर्वच शेतकरी लाभार्थी झालेले आहेत. नव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये या ठिकाणी पैसे पडणार आहे असा मेसेज तहसीलदारांकडून या ठिकाणी माझ्याकडे आलेला आहे. त्याबद्दल मी या महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करते आणि परत एकदा आपल्या सर्वांना.